रे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. किती स्पीड आहे बघा शेट. मंत्री इकडे बाळा. हड हड मंत्री इकडे ये ना. हड. जरा डोक्यावर. हड. गाय कुठे आहे आपली?
गाई कुठे काय बरं?
आली होती हो पण
काय ना पलीकडे आहे.
ती गेली असून वरच्या त्यांच्या गाय का तिला लय गाया लागत. नाही हो. हड. इथं वर आहे का बघत आहे बरं का. लय मोर नका जाऊन देऊ. हाय इथं वर आहे. फार इथं नाही, लयच लांब गेली. फु! एक नंबर कोणी लाईक केलंय बघू चला. बोला. घ्या उडी.
बघा आपली गाय आली इकडं बकरातून, तिला आले हाणायला. बोला सर्वांनी चला. बकरं घातलेत पाण्यावरती, तिच्यावर आहेत सहा जण. सर्वांना रामकृष्ण हरी, जय मल्हारजी बाळूमामा. चला बोला, लाईक करा पटापट. चला सहा जण कोण आहेत वरती, सर्वांनी पटपट एक एक लाईक करा, कमेंट पण करा. माझे ताई नमस्कार वहिनी, कशा आहात? धन ते छान आहे. आहे रानामध्ये बघा किती कोसाळ झालेत माधुरीताई. फार चालायचा सुद्धा काच लागतोय रानामध्ये, एवढे कोसाळ झालेत सध्या. लाईक केलं आहे मी वहिनी, धन्यवाद धन्यवाद ताई. जेवण केलं का? आज एक नंबरच आलात तुम्ही. सकाळी केलंय जेवण, आता नाही केलं बरं का ताई. तुमचं झालंय का जेवण? फड दगड फेका ना मोर, नका उतरून देऊ. हट. हो मी जेवले मेथीची भाजी, पोळी, पेरूची भाजी. पेरूची भाजी <laughs> हड. पेरू खातो आम्ही, पण पेरूची भाजी नाही माहिती आम्हाला बरं का. मेथीची भाजी चपाती पण माहिती आहे आणि आवडते पण. तर बोला चला, चार जण कोण आहेत सीसीवरती पटापट. आज बकरांना टाइम झाला, उशीर झाला वावरातून बाहेर काढायला, त्यामुळे लाईव्ह पण जरा उशिराच चालू झाली. थोडा वेळच घेणार आहे, पटापट बोला. माधुरी ताईच बोलत आहेत फक्त, बाकी सर्वजण गप्पा बसलेत. तर सर्वांनी बोला. भाजी खूप छान लागते पेरूची, भाकरीसोबत छान लागते हो का? तर आपण कधी खाल्लीच नाही बरं का ताई मी. कशी बनविता तुम्ही माधुरी ताई? थोडा गूळ घालायचा हो का? बोला चला सर्वांनी पटापट चला. माधुरी ताई काम काय असते, घरीच असता का? फड.
हट. ही एकच गाय आहे का आज? नाही, सगळे बकरं आहे का इथं, पण ती जरा साईडला गेली होती ना, त्यामुळे तिला हाणून आणले बकरांमध्ये. सगळे बकरं आहेत आपले इथं बघा, थांबलेत. घरीच असता का, त्यामुळेच तुम्हाला वेळ भेटतोय थोडासा नाही का सपोर्ट करायला. पाणी प्यायचं टाकलंय आणि इकडं पळाते. शरद दादा आले. शरद दादा म्हणत आहेत तीन नंबर लाईक देऊन धन्यवाद शरद दादा. हो हो दिसले आता. मग आहे इथं बकरं, पण ती जरा बकरं टाकून वर गेली होती ना, तिला आता बकरांमध्ये हाणून आणले. फड. काय आट आटोपून बसली आहे, काम आटपून बसल्या का? तर छान मग. फड. आम्हाला सारखं कामच असते, सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम, फक्त झोप आणि तेवढाच आराम असतोय बकरावाल्यांना. फड. शरदा तर ताई माझा मोबाईल खराब झाला, त्यामुळे मी लाईव्ह वरती येऊ नाही शकलो. काय हरकत नाही दादा. शरद दादा तब्येत कशी आहे? बकरांना काय चारा पाणी आपल्या? फड. मिनी प्रचारवाले आले, मी नंतर बोलते. चालतंय चालतंय. शरद भाऊ बोला, जेवण केलंय का दुपारचं आणि बकरांना काय चारा आहे आपल्या, नक्कीच सांगा. फड. कायला वर चढत असतील.
कपाशी चारत आहे का मेंढ्यांना? तर छान आहे मग चारा, पण लय त्रास आहे. मी व्हिडिओ बघितला आणि शरद भाऊ, सगळं तोडून बिडून द्यायचं नाही का. सध्या खूपच हाल चालू आहे. बघितलं मी ते व्हिडिओ तिथलं तोडताना. नाही तुम्ही काय चारत आहेत? आम्ही काय नाही शरद भाऊ, दोन दिवस कोथिंबीर भेटली होती, नंतर टोमॅटोचं वावर आज थोड्याशा सुबावळीतच तोडल्या. दादाची तब्येत काय बरोबर नाही, बळच त्यांना घेऊन आले मला जोडीदार. इथं बसलेले आणि आता जायचं एका मोकळ्या वावरामध्ये, त्यांना नेते तिथपर्यंत, तिथं बसतील. आणि असंच आपलं चाललंय नाही का, एक एक दिवस घालवायचा काम म्हणावं. असा चाराय पण नाही शरद दादा. मेंढ्या पण दोन तीन येल्या तर आपल्या सकाळी. हर्रे! हो असंच बघून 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 चाललंय थोडं थोडंसं. तर आता कांद्याची पात निघेपर्यंत शरद दादा हालचे भाकरांची. तर आता काय होते, बाळूमामाच्या कृपेने असं काही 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 ना काही भेटत भेटलं म्हणजे बरं होईल. गेल्या वर्षी लई छान दिवस गेले, पात निघेपर्यंत काही ना काही भेटायचं, पण औंदा काही काही भेटाना. आणि माधुरी ताई आपल्या मीनाक्षी आत्या आल्या, आत्या म्हणत आहेत तीन नंबर लाईक. धन्यवाद आत्या, रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपलं. झाले का जेवण? आशिष भाऊ पण आलेत. आशिष भाऊ म्हणतायत नमस्कार वहिनी. नमस्कार आशिष दादा. आशिष दादा म्हणत आहेत लाईक डन, धन्यवाद. झाले का जेवण आत्या? आशिष भाऊ जेवण झाले का? आज थोडा उशीर झाला लाईव्ह चालू करायला, कारण बकरं सोडायलाच उशीर झाला. यांची तब्येत काय बरोबर नाही, बसले तर आणले बळच बकरांकडं. आणि मग आता थोड्या वेळ म्हटलं पाण्यावर आहे तोपर्यंत घ्यावा लाईव्ह. निघायचं एका वावरात, थोडंसं मोकळं वावर आहे चारायला तिथं. तर अशीच आहे गडबड कामाची चालू, त्याच्यामुळं नाही का थोडंसं बाकरांकडे लक्ष द्यावा द्यायला लागतंय आणि इकडे पण द्यायला लागतंय थोडा वेळ. जेवण केले वहिनी? आणि आत्या म्हणत आहेत आशिष दादा नमस्कार. तुम्ही केले का? मीनाक्षी मावशी नमस्कार, आशिष भाऊ म्हणत आहेत. तर सर्वांचं स्वागत अभिनंदन बरं का. बोला सर्वांनी पटपट लाईक करा. आशिष भाऊ काय खाल्ले? माधुरी ते मीनाक्षी ताई काय खाल्ले आज? आज सकाळपासून मोबाईलच हातात घेतला नाही. मोबाईल घेतला कामं पण नाही आवरती पटापटा. म्हटलं सगळं काम आवरलं, आताशी मोबाईल हातात घेतला आणि लाईव्ह चालू केली. तर नाही का या मोबाईलमुळं सगळे कामं रिवर्स होत्यात पार. एकदा हातात घेतला का लवकर. पप्पू दादाला बरं नाही वाटत का अजून? काल पण आले डॉक्टरकडून जाऊन बरं का, आळे फाट्याला तुम्हाला माहिती आहे आळे फाटा. एक इंजेक्शन दिले ते डॉक्टर एक नंबर डॉक्टर आहे शिंदे डॉक्टर म्हणून. इंजेक्शन घेतल्यावर पुन्हा नाही जायची गरज येत. पण थोडं नाही का असा मग असं थोडंसं हातपाय दुखात्यात ग, असं थोडंसं नाही का असं अशक्तपणा आल्यासारखं झाले. तर आता पुन्हा नाही आहे जायची गरज डॉक्टरकडे. ते ते इंजेक्शन घेतलं ना तर परत नाही गरज पडत, कारण डॉक्टरच खूप छान आहेत ताई. तिथं सकाळपासून जावं लागतं, तर सहाला वाड्यावर आलेत रात्री. तर डॉक्टर खूप छान आहेत, पण आता थोडंसं नाही का आहे थोडा मरगळ मरगळ आहे थोडीशी, पण जाईन क्लिअर होऊन. चिकनगुन्या नाही नवं तर नाही नाही तसं काय नाही, काहीच नाही. डॉक्टरला खूप मोठे डॉक्टर आहेत ते, लांबून लांबून पेशंट येतात तिथं.
मी तर ताई मी आता लाईव्ह घेतो आहे माझी. हो चालते चालते शरद दादा. आता तुमचं कसं आहे, हात दुखायचा बरा आहे का? होय, हात दुखायचा बरा आहे का तुमचा? आशिष भाऊ गेले काय? आवाज येतोय का आता? हर्षली वहिनी येतोय का आवाज? तर आवाज बंद झाला होता माझ्याकडून. तर मी म्हटलं तुमच्या लाईव्हला येत असते रोज, पण कमेंट दिसते नाही. हर्षल लाईक होते फक्त, कमेंटच दिसते नाही तुम्हाला माझ्या.
लाईक होते फक्त.
तर हर्षली वहिनी काय चाललंय? आवाज येत नाही. आवाज येतोय आता बघा ताई. एक फोन आला होता त्यामुळे मी आवाज बंद केला होता. होड. आणि इकडे लय अवघड आहे बरं का हर्षल वहिनी, इकडे लय बकरं चारायला जागा नाही. बळच यांना आणले उठून, बारा वाजता उठवले आणि बकरं चारायला घेऊन आले. आणि ताई म्हणत आहेत होय वहिनी जेवण झालं का? सकाळी जेवण केलं दोघांनी पण. आता या यांचं दुखात आहे तेव्हापासून मला बी नीट जेवण नाही, दुपारचं मला भूक लागत नाही, सकाळचं बी जेवण नाही जात नाही का. घरात माणूस आजारी असलं का टेन्शन होते डोक्याला. तर भूकच पळून गेली पार डायरेक्ट. तुमचं झाले का जेवण हर्षली वहिनी? जेवल्या का? तर आता आणले डॉक्टरकडून, कालच आले तर रात्री एक इंजेक्शन मारले तिथं, पुन्हा नाही करत जायची. मग आता बघू आजच्या दिवस. इथं पाण्यावर थांबलोय थोडा वेळ, म्हटलं घ्यावा आता जायचं खाली एक वावर आहे तिथं जाऊन मी बसते. इथं भीती आहे या वहिनी, इथं आंब्याखाली बसले तरी मग मी एकटी हाणीन तिथं गेल्यावर. जेवण झालं का अक्का? सकाळी जेवलोय वहिनी, पुन्हा नाही जेवलो आता, दुपारचं भूकही नाही लागत. सकाळी आता जेवलोय, उडदाच्या डाळीची आमटी खाल्ली आज.
आता नाही उभं राहायचं.
हां
आता नाही उभं राहायचं, तिकडं तिकडे जाते, इकडचं तिकडे.
हड परत नाही जेवले. तुम्ही जेवल्या का? तर बोला सर्वांनी, सर्वांचं स्वागत अभिनंदन. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट पण करा छान छान. सोयाबीनकडे जायचं का खाली? खालीच जावं मी म्हणते, खाली भीती राहते संध्याकाळचं नाही का? मग आता इथं संध्याकाळी चारता येईल. पाण्याची बाटली मी तुम्हाला आणली, कुठं लावून विसरून गेली. बोला चला, लाईव्ह बंद करायची आपल्याला. पटकन सर्वांनी लाईक करून घ्या. सीसीवरची मंडळी, थोडीशी तारमुळे आपल्या बकरांची चारा पाण्याची, त्यामुळं एवढा वेळ नाही आता लाईव्हला देता येणार आपल्याला. तर बोला सर्वांनी पटपट. शुभ दिवस सर्वांना. जय मल्हार, जय बाळूमामा, रामकृष्ण हरी. सर्वांचं स्वागत अभिनंदन आपल्या लाईव्ह वरती. सर्वांनी सपोर्ट करा चला पटकन. सरिता ताई काय चाललंय? कमेंट थांबल्यात की काय हर्षली वहिनी? जमत नाही का एका जाग्यावर? आशिष दादा बोला. आज लाईव्हला उशीर झालाय, त्यामुळे फॅमिलीला वाटलं असं लाईव्हच नाहीये. तर कोणा सी सी वरती लाईक करा, चला कमेंट करा. कुऱ्हाड राहील बरं का इथं आपली.
कोणाला फोन केला होता? सुनीलला. चला मग आता काय, मग दोन वाजून गेले. मनीषा ताई आल्यात. मनीषा ताई म्हणत आहेत नमस्कार. नमस्कार मनीष ताई, खूप खूप अभिनंदन, स्वागत.
बोलव ना खाली.
हो यो. आम्ही निघलो आता एक वावर चारायला. लय उशीर झालता सोडायला. हे काय उठाना बारा वाजता तोडल्या थोड्या सुबाबळी चारल्यात. हो हो यो. आणि आता एक वावर भेटलंय तिकडे चालले यांना घेऊन बळच. आपली आज धनगराची बानू पण गेली मनीषा ताई पुन्हा बाजारला, दत्तू मामांनी नेली. आणि माझा मोबाईल बी त्यांच्याच संग गेला. मी काट्या ओढीत होते तेव्हा मोबाईल ठेवला होता, त्यांनी आणला माझ्याकडे वाड्यावरती. मी विराड खाली घेत होते, मोबाईल गेला त्यांच्या खिशात. चला लाईक करा सर्वांनी, बोला पटापट. त्यामुळे लाईव्ह चालू करायला मला झालाय उशीर. हा मोबाईल नाही का सगळं काडीतलं सामान खाली घेतलं, काट्यात उडून चालले. आता एक मोकळं वावर आहे तिकडं चाललोय घेऊन. तर बघा इथं पाणी पाजल्यात. शेटला पण आणले बळच उठून. म्हणलं चला झोपून राहिलं का तसाच कंटाळा येतोय, थोडंसं अंग झाडलं पाहिजे. थोडंसं सारखं झोपून झोपून काय दुखणं आणखीन येतं. झोपून झोपून थोडं हिंडलं फिरलं बोललं तर थोडं फ्रेश वाटतं माणसाला. चला याला यांच्यातलं एक जणाला वाड्यावर पाठवा. यो नुसतं पिलूचे वाड्यावर. हो म्हणते वाड्यावर जा तू, वाड्यावर जा, जा वाड्यावर. होय ते पिलूला एकट्याला नाही जेवण झालं का दुपारचं? नाही जेवण नाही केलं. मला काय झालंय दोन चार चार पाच दिवसापासून दुपारचं भूकच लागत नाही अक्का. मी आता सकाळी फक्त नाही का अर्धी भाकर खाल्ली. सकाळचं जेवण कमीच झालंय माझं. चांगली एक भाकर खात होते, आता अर्धीच खाल्ली. दुपारचं मला फार थोडी सुद्धा भूक नाही आता. काय झाले काय माहिती, जेवणही जात नाही. भाकरी केलेलं तसेच दत्तू मामा जेवले, त्यांनी खाल्ले उडदा डाळीची आमटीने एक भाकर, आणि ते गेले गाडी घेऊन. आणि मी आली इकडं बिकडं बकरं. यांना म्हणलं चला आता माझ्या संग थोडं फिरल्यावर बरं वाटेल. सारखं झोपून झोपून काय दुखणं काय म्हणणार आहे का तू झोपून राहा मग मी जातो म्हणून. थोडं हिंडलं फिरलं तर थोडं फ्रेश वाटत, हातपाय मोकळे होत्या ना. सारखं झोपून झोपून आणखीन दुखणं येते. मग म्हणजे मग फोन केला होता मी उचलला नाही मोबाईल, घरी नाही म्हणूनच. हो बरोबर. आणि मनीष ताई पप्पूचा फोन ओपन फोन केलता उचलला नाही, कट करून टाकला.
कट हा मग ते सुबावळी बिबळी सुबावळी बिबावळी असतील, त्यांनीच तोडल्या ना थोड्या काट्या. मनीषाताई म्हणतायत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. दत्तमामाकडे गेलाय माझा मोबाईल, आता येईन उद्या संध्याकाळी गाडीवर संघ पाच वाजता. हो यो. त्यांनी तिथून आणलं, त्यांना वाटलं त्यांना जेवायचं वाड्यावर, त्यांना वाटलं मी जाईन निर्मला कधी, त्यांनी खिशात घातला आणि मी त्यांना वाढून दिलं, जेवले. मी बिराड खाली घेतलं आणि गडबडीत तसंच हळूहळू चालायला लागला पार. <laughs> मग त्यांना म्हणलं चला हळूहळू का वाईना, पण झोपून नका राहू सारखं झोपून झोपून त्यांना पार थोडंसं बरं वाटतं ना. आता दत्तमामा आले गडीभर बोलले बिलले, थोडंसं गप्पा बिप्पा मारल्यावर माणूस थोडं फ्रेश होतं, मोकळं होऊन जातं. सारखं झोपल्यावर काय माय महिनाभर दुखत होतं ना, मी कोणी आलं का त्यांच्या संग बोलायचे, वाघूर काढ दुसरी वाघूर लाव, काय ना काही करीतच राहायचे. थोडंसं झोपायचे काहीतरी, पण लगेच उठायचे. हो पप्पूनी केलं का नाही जेवण मग नीट नेटकं? हो ते जेवलेत. त्यांना मी गरम गरम आमटी झाली ना उडदाची डाळीची, त्यांना म्हणलं त्या दिवशी भाऊला थंडी ताप आलं होतं पार, आले घरून नाही का मला जोडीदार तिकडे जायचं त्या दिवशी, भाऊ म्हणले मला फार भूकच नाही बाई. म्हटलं थांबा मी उडदाच्या डाळीची आमटी करते मस्त. एवढी भारी आमटी केली का भाऊ म्हटले एवढं भारी जेवलो मी, लगेच बकऱ्या घेऊ वळायला लागली. भाऊ म्हणले फार माय दुखणंच गेलं, एवढी भारी आमटी होती. मीन गौरीन भाऊ तिघांनी आम्ही पार कढई भरून आमटी खाऊन टाकली सकाळी सकाळीच. त्यांना मी गरम गरम आमटीने एक भाकर दिली, त्यांनी ते खाल्लं, कांदा बिंदा कापून दिला, ती पोटभर जेवले आणि गोळ्याच घेत नव्हते, बळजबरीनं गोळ्या घ्यायला लावल्यात. थोडेसे झोपले आणि मग आता उठवले त्यांना. पहिलं लाईक मीच केली होती, भांडे घासत होते ना. हो तरी म्हटलं कोणी बोललं नाही. मनीष ताई फोनवर बोलल्यावर पण बरं वाटतं. कोणाचा की केलता फोन उचलत उचललाच नाही. नाही त्यावेळेस ना गडबडीतच असतील ते, किंवा मग त्या मामाला गाडी काढून देत असतील इथून. ते बिराडन बिराडन मला एक काम वाढलं आणखीन एक तास भराचं. मस्त नवलाचं आवरलं, पण आता सुबावळी तोडेल नव्हत्या. आता चाललो त्या वावरात, आता तिथं गेल्या तिथं गेल्या काही एक व्हिडिओ बनवते. माझ्या डोक्याला फार बोर आहे बाई अक्का, काम बी आणि नाही का माझंही जेवण कमी झाले, यांना यांचं दुखात आहे पण जेवण माझं कमी झाले. हड जेवाय बसलं का जेवणच जात नाही मला बी. हड मेंढपाळ जोडीनं आभळवाडी बकरा मी केले तहानला डोंगराला हळूहळू चाल, मालकीन डोंगराला हळूहळू चाल, केले तहान हो डोंगराला हळूहळू चाल, मालकीन डोंगराला हळूहळू चाल. हळूहळूच या काय आल्यात मागून महिना सगळ्याच. मागाशी तर तुम्हाला आले तर एक तास असा मस्त गेला नाही का गप्पाच्या याच्या, माणूस माणूस थोडंसं विसरून जातं दुखणं. लय धरून बसलं का मग नाही जमत थोडंसं नाही का. करू का पण? तर मनीषा ताई आता आम्ही चाललो इकडं खाली, मी तिथं व्हिडिओ बनवते, तिकडं रेंज नाही आहे म्हणत्या कमेंट होतील परत. तर मग चला बाय, आता थांबूया एकाने. जय मल्हार.